हाय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी सध्या माझ्या आजोळी आलेला आहे.
अमृता अमृता
ही माझी सगळी आजोळची फॅमिली आहे. ते माझे मामा आहेत मधले, ते माझे मामा आहेत. मला तीन मामा होते, पण आता दोन मामा वारलेत. त्या माझ्या मामाच्या मासिकासाठी मी, छोट्या मामाच्या मासिक घालण्यासाठी मी आले होते. त्याच्यामुळे आमची सगळी फॅमिली आजोळची एकत्र आलेली आहे. त्या ह्या मामी आहेत माझ्या, ह्या मामाच्या मामी. तो माझ्या त्या मामाचा मुलगा, ते तो मामाचा नातू आहे. त्या माझ्या सुनबाई आहेत. सुनबाई
एक सुनबाई व्हिडिओ काढायलात.
एक सुनबाई व्हिडिओ काढायला लागल्यात. मामाजवळ माझी आई पण आहे ब आलेली. ही मावशी आहे माझी.
दादू
मावशीच्या मागं मावशीची मुलगी आहे. हे माझ्या आत्ता वारलेल्या त्या मामाची मुलगी छोटी.
इकडे हे नको.
ह्या माझ्या मामाच्या सुनबाई आहेत. ह्या माझ्या छोट्या मामी आहेत. त्या मामाच्या सु छोट्या मामाच्या सुनबाई. हा माझा भाऊ पण माझ्या बरोबर आलेला आहे. मी कुठं चालले त्याला मा घेऊन येत असते माझ्या भावाला सोबत, कारण मला चालता येत नाही काही नाही. त्याच्यामुळं हा माझ्या मामाचा मुलगा आहे त्या छोट्या.
पाठी राखा हो. एक घे बारका आले बारका.
तर खूप आज आम्ही ऑन एन्जॉय केलं
भाऊ पाठी
हे माझा नातू आहे.
सगळ्यांनी मिळून. बऱ्याच वर्षांनी आमच्या सगळ्यांच्या गाठी भेटी झालेल्या आहेत.
हा माझा नातू उड्या मारत आलाय.
त्याच्यामुळं मला खूप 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 म्हणजे खूप आनंद झालेला आहे. तर माझ्या चॅनलला झालं का लाईक करा, शेअर करा आणि
इकडे घे ते गणेशच्या गणेशच्या बायकोचं घे.
शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रमिलाचं घे की.
करा.
नको नको.
हा.